नमस्कार भावांना बहिणींना, या बाजरी नीट करायला. बाजरी मोना आमची खांडा वाजवायला लागले बघा. बाटल्या भरायला लागले ते खडाखड खडाखड हांड्यातच करते. काय करायचं, भरते बघा पाणी पुरगी. मला पाणी भरायला लावलं तर गावात आलं तर ह्यांनी दूध घालून, पण मी काय भरलंच नाही पाणी. बाजरी नीट करायला बसली बघा. लय काम पडलं अगं. भांड्याला खिळगा इकडं अगं खिळगा दिसतोय का नाही? हे घासायला आहे अजून एक टप, तिथं एक टप आहे घरात. आता स्वयंपाकाची खाल्लेली जाई एक टप आहे. अशी तीन टप गज ही करायच्यात आहे बघा. परत धुण्याची एक दीड टिप पडेल अजून, म्हणजे ही अर्धे, म्हणजे अजून एक दोन टिप आहे त्या धुणं अजून. झालं बरं का, झालं.
कना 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 नीट करून ती म्हणजे जाऊन दळून घेऊन येतो. चिंगिरा देत जातो, चिंगिरा देत.
होय, तुम्ही कशाला त्या भाऊजीला लावायचं या सगळं दळणं, परत बाजार करून येते या का तुमच्या पण तेवढ्या बाजारची यादी.
मी आणणार आहे बाजारान.
आणि जनावर कोण राखायला जायचं?
मी राखणार आहे.
असं काय दहा इथं काय काय तुमच्याकडं? आता वाजल्या 12, मग तुम्ही आणायचा बाजार का वा जनावराकडे जायचा कधी एवढं मला सांगा.
मोठं बोलया, नुसता मोठं बोललो गोज.
ए, मला सुद्धा बाजार एक नंबर आणायचो.
आयुष्यात येऊन नुसता मोठाच बोलला.
अरे काय करायचं, होईन पेन घ्यायचं आणि यादी करायची ना आणायचं, त्यात काय अवघड बोलायचंय?
यादी केली आता जावं ना माझ्या आणायचंच तेवढा या बाजरीत काय का?
अगं नीट बघ, खडा बिडा असतो एखादा, ढिकूळ असतो या.
ढेकळा नाही आपलं, काय काळी जमीन आहे बी.
ताजी ताजीच बाजरी की.
मग का शिळी बाजरी आहे? शिळी काय होत नसतंय ती बघ कणगीत आहे. बाजरीला काय होत? आणि हे देवाला कसं आहे, आणल ती पहिल्यांदा ही करावं लागतं. उष्ट चालत नाही.
बाजरीची भाकरी धपाटे जोरात कराय.
होय.
उद्या पौर्णिमा असेल.
उद्या पौर्णिमा आहे. कामाला लागल्यावर एकदा काय ही नाही. रोज वांगी आणायचा आहे. शनिवारचा बाजार आहे आज, शनिवारच आहे ना?
आज शनिवारच आहे.
हं, मग वांगी, कोथिंबीर, हिरवीगार गाजर.
मोना, बाटल्या भरल्या चांगल्या? टोपणी डावळी का? हा, ठेवायचं होतं कोपऱ्यात. आणून घेतली का हो? आणून उचलली बाई पिशवी रे.
दोन बाटली.
12ला 1ला नुसतं सोडून जातोय. एखाद्याला गाठला असतो सकाळ सकाळी नका आपलं इथं काम करू तर लागलं नुसता चुका.
अरे इथं मसर भागत नाही आता बघ, 30 माणूस तर 5, 5.25 वर्षी मी मसर आणत नाही.
ते आबापाशीच नेऊन ठेवा लागते बे.
हो का?
<laughs>
वार पट्टी टोपी काढी देते. आणू बघा, मला मसर घालवं लागते. तयापतूर येते 5 वाजता तर रानापतूर येते.
मग काय तर खायला घेतलं बाय हातातून पळाले बाहेर. काय घेतलं होतं काय की?
काय घेतलं ग?
भाकर.
हा भाकर, हा भाकर घेतली आणि म्हणली आता मसराकडे चालली आहे मी. म्हणलं अगं आबा चालले रे दूध घालायला. मग लागली.
आज दूध घालाय देण्यातच नव्हतं.
नाही दूध घरी ठेवायचं होतं काय तुम्हाला? अरे दरवाजा फोडचा रे पोरांनो.
काय झालं?
दरवाजाला आतनं कडी लावा गेल्या.
हो.
अर
भाऊजी नवीन इकडे जाऊ, बसवा जाऊ, बसवा जाऊ, तुम्हाला येते बसवा उठा.
आम्हाला येत नाही कसं आहे. तुम्हीच काढला असेल तेव्हा निघले.
आम्हाला येत नाही.
कुठला नाही निघाला?
मी काय काढला या पोराने काढला या
गार पाण्याचा बाजार निघलाय, जावा.
टाकी हाफ होईल.
नालायक.
ए चिकनपट्टी घेऊन जा, चिकनपट्टी पॅक करा.
मोबाईल वर धर. हा, वर धर. तुलाच काढला ना?
मला ना कसं निघतो कोणतं धक्का लावल्याशिवाय.
निघ तरी हात लावला तरी बी निघतो.
हा सकाळी नव्हतं निघलेलं, काय पाणी गळत नव्हतं.
हम्म.
सकाळी निघायला होता, मी फिरवलं तर निघाला होता लगेच.
मोनी म्हणते बापून काढला, बापू म्हणतो मोनीनं काढला. मग ह्या दोघाशिवाय काय आम्ही घेतो काय तिथं काढा?
अगं काढायला लागत नाही, हात लावला निघत होता ती.
होय पण तसं नाही आमच्या माया कोणतर नाही बाहेर निघला कुठं का बोलू लोक लोक.
आणूला माहित आहे कोणी काढला खरं सांग.
दोन्ही
आणि तू पे कशाला पेन आणला ही?
तू तिथं हे करायला गेलती बे. बरं झालं कुठे सांगितलं नाही तर बॅनर ना बॅनर हात झाला.
नाही नाही मोनी गेलती तिथं. उघडा. हॅलो. हा हा येतात नाही रे.
कुठे गेला कडू?
अरे पेन लिहू नका, ही पेन लिहायला लागली.
विचारा की भाऊजी.
कुठे गेला बाका? कुठे गेला?
बापून नाही काढलं.
त्यानंच काढलंय.
पण निघला असेल, निघू द्या आता.
म्हणे बे.
नाही बापू नाही तुझा खोटा बोलत.
बाहेर बाहेर बाहेर
ते आधीच रडायला लागलं.
बाहेर बाहेर बाहेर. अजून मारलं नाही लय गपकीन. कोणी नळ काढला?
अगं नीट कर की काना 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 जाऊ दे मला मस्त सोडून.
मग जा मागे, मी काय तुम्हाला धरून ठेवलंय बे मसराला का तुम्हाला धरलंय का बा मारून?
मग कर एकटी नीट आता.
मग एकटीच करते का तुम्ही? का पाठी घेऊन बसलाय का? असं रिकामं बसला की रिकामं टेकडं आणि बोलताय उगाच इथं मला.
मग काय?
Bluetooth is connected. Bluetooth is disconnected.
झाली बाजरी नीट करायची, अजून गहू करायचा आहे. थोडीशी ज्वारी नीट करून द्यावं म्हणतो या. धपाटे करायचे. करायला लागल्या उशीर लागत नाही, पण त्याला लसूण ही सोरायला उशीर लागतोय. वांग्याला लसूण प्लेटभर लागतोय, धपाट्याला एवढा असा लसूण लागतोय. आणि एक दोन करून चालतोय का सांगा?
तू लसूणच सोल, मी करते सगळं.
होय होय.
तू येईल बरं आज लसूणच सोलत बस.
इळाला आता इळाला लसूण सोलायला भांडी कोण घासायचं?
घासते भांडी मी.
नुसतं लसूण सोलू का?
सोल लसूण.
नाही, एवढा लसूण सोलून होईल माझा. परत म्हणायची बाई ही बिचारी बसली एका जागेला लसूण सोलत.
घे मग.
आता वारा सुटलं बघ. खरं म्हणलं तर उपनाय सोपं आहे.
पत्र्यावरचे कपडे काढायचे ते अजून. लय काम तर आहे ग बाई. काम दिसत नाही, हात बसत नाही, काय करायचं? अजून हेच टायमिंगला जेवण पाहिजे. संध्याकाळी आले की बसते ताटावर येऊन.
तुला तेवढा स्वयंपाक बी करायला येत नाही का दिवसभर?
नाही नाही, आता दिवसभर कशी वा साहेब? आता बिचारा टाकलाय, आता नवऱ्याने मला त्याच्या जाऊन झोपायचं आहे फक्त.
अगं आता ते
पाय चढाय पाया लावले रे दोन चार.
देवाला जायचं याडच आहे म्हणल्यावर.
याडच आहे.
मग काम केलंच पाहिजे. तुम्हाला काही इथं भांडी घासायला, धुणं धुयाला काही तर मग माणसं लावायचे ते कामाला.
लावा की. माणसं दररोज चेहरा लावते रे बाय.
5 वाजताना संपत आली बाजारी.
संपत आली बाजरी. संपली बाजरी.
नीट करायची संपत आली म्हणलं.
मला वाटलं कणग्यात तर गच्च वाटले, कुठं संपली?
भोकाला कोंबड्या वरडा लागल्या बघ.
आपल्या सोडल्या जायते अजून. आपल्याला तर काल तर 4 वाजल्यावर खायला घालायला. परत पुन्हा गेली पळत पळत घालायला. काय खोल्यातनं घाण निघली म्हणता मित्रांनो, आफाट घाण निघली. लय घाण कपाळाच्या मागणं नेन एवढं घाण वैताग घालता निघलं बघा, स्वच्छ घर दिसतंय एकदम.
नात करते काय, यायलाच लागतंय घर पाहायला, चिचणी मायाकाला जायचं आहे.
हा. अ.